राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात बचत गटच्या महिलांसाठी नव्यानं Umed Mall बांधण्याचा संकल्प ग्रामविकास मंत्रालयानं केलाय. Umed Mall एक मॉडेल प्रकल्प म्हणून येणाऱ्या अर्थसंकल्पात घेणार असल्याची घोषणा राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केली आहे.
ग्रामविकास मंत्रालयाकडून उमेदच्या महिलांसाठी प्रत्येक जिल्ह्यात Umed Mall मॉडेल तयार करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील महिला बचत गट माध्यमातून खाद्यपदार्थांबरोबरच विविध वस्तूंची निर्मिती करत आहेत. त्यांना हक्काची बाजारपेठ मिळावी यासाठी राज्यभरातल्या प्रत्येक जिल्ह्यात Umed Mall उभारण्यात येणार आहे. या मॉलसाठी शासनामार्फत निधी उपलब्ध करून दिला जाईल, अशी घोषणा राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांनी केली. मंत्री जयकुमार गोरे उमेद अंतर्गत महिला बचत गटांना ताकद देण्याचे काम केंद्र आणि राज्य शासन करतायत. राज्य शासनाने 100 दिवसांचा कार्यक्रम ठरवला आहे. ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या 50 लाख महिलांना लखपती दिदी करणार आहेत. महिला बचत गट आता खाद्यपदार्थांबरोबरच इतर चांगल्या वस्तूंची निर्मिती करत आहेत. त्यांच्या वस्तूंसाठी विविध जिल्ह्यात Umed Mall उभा करण्याची घोषणा करण्यात आली आहे. यासाठी जिल्हा परिषदेने या मॉलसाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी तसेच जागेचा शोध घेण्याचे आदेश ग्रामविकास मंत्र्यांनी दिले आहेत.
आता खाद्यपदार्थाच्या पलीकडे जाऊन बचत गटाच्या माध्यमातून व्यक्तिगत याच्यावर खूप चांगले प्रोडक्ट बनवत आहेत आणि त्याचा खूप चांगलं मार्केटिंग करतायत. त्याही संदर्भात आम्ही आढावा घेतला आणि आम्ही सरहदच्या माध्यमातून जिल्ह्याला आम्ही एक्झिबिशन घेतो, त्यातून महिलांच्या या तयार उत्पादनाला आम्ही मार्केट तयार करून देतो आणि 4 दिवसाच्या त्या कार्यक्रमामध्ये किमान 50, 60, 70 लाखाचं महिलांचा तयार केलेल्या उत्पन्नाचं मार्केटिंग होतं आणि त्यातून महिलांना उत्पन्न मिळतं. आणि हा विषय आम्ही बघितल्यानंतर एक लक्षात आलं की या महिलांना जर कायमस्वरूपी मार्केट आपण तयार करून दिलं सुरुवातीला जिल्हा लेवलला, तर यातून खूप महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहता येईल आणि खूप त्यांनी तयार केलेल्या जे उत्पादन आहे त्यांना मार्केट मिळेल. म्हणून आम्ही प्रत्येक जिल्ह्याला एक Umed Mall बांधण्याचा आम्ही नव्यानं संकल्प केलेला आहे आणि तो एक मॉडेल म्हणून, प्रोजेक्ट म्हणून आम्ही आता येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही तो घेतोय आणि प्रत्येक जिल्ह्याला किमान स्वतःच्या जागा मोक्याच्या ठिकाणी आहेत त्या जागा आयडेंटिफाय करायला सांगितल्या आहेत, त्याचं मॉडेल तयार करायला सांगितलं आहे आणि त्यातून एक महिलांसाठी एक कायमचं मार्केट तयार होईल 365 दिवसाचं आणि त्यातून खूप क्रांती होईल की महिलांच्या जीवनामध्ये बदल घडेल आणि जो महिलांना लखपती बनवण्याचा जो प्रोग्राम आहे तोही पुढे जाईल.